नमस्कार प्रेक्षकांनो, घरोघरी मातीच्या चुलीमध्ये आपण पाहत आहोत ऋषिकेशाने जानकी सौमित्र पळून गेल्याची बातमी सयाजी काकांना सांगताच त्यांनी बंदूक उचलली, गोळी झाडली आणि तीच गोळी जानकीने हुशारीने बाजूला केली. काकांसमोर ती हात जोडते आणि माझ्या कुंकवाचं रक्षण करा असंही म्हणते. मला मान्य आहे सौमित्र भाऊजींनी घात केला, त्याच्यामुळे आज आपल्यावर ही परिस्थिती आली आहे, पण तीन जीवांचा आयुष्याचा प्रश्न होता, ते नंतर उद्ध्वस्त होण्याआधीच कळलं ते बरं झालं ना. असं बोलत असताना ऐश्वर्याने ही गोष्ट ऐकली. लग्न मोडलं, कोणी मोडलं, तुम्ही? असं म्हटल्यानंतर ती जानकीकडे बघते, जानकीला जाब विचारते. तेव्हा जानकी सांगते की सौमित्र भाऊजींचं एका मुलीवर प्रेम होतं, ते एका मुली सोबत पळून गेली. तीन जणांचं आयुष्य उद्ध्वस्त होण्यापेक्षा ते आधीच झालं ते बरं झालं ना. असं म्हणता क्षणी तुम्ही माझा थोडाही विचार केला नाही, याचाच अर्थ तुम्हाला त्या दिवशी भेटायला आलेली मुलगी ती तीच होती. तुम्ही त्या दोघांचा विचार केला आणि माझं आयुष्य उद्ध्वस्त केलं. त्या दोघांचं आयुष्य चांगलं करण्यासाठी माझ्या आयुष्याशी तुम्ही खेळ का खेळला, तुम्ही घात केला आहे. असं म्हटल्यानंतर सयाजी काका म्हणतात तुम्ही आता इथनं निघायचं, तुमच्या बाबांना सांगायचं आपली मैत्री कायमची तुटलेली आहे. तेव्हा सौमित्राला आता जिवंत सोडणार नाही असंही सयाजी बोलतात. तितक्यात ऋषिकेश म्हणतो प्रस्ताव मी घेऊन आलो होतो काका, माझ्या भावाच्या जीवाला काही करू नका. इकडे शर्वरीला घरात घडलेली घटना कळल्यानंतर ती घाईघाईने आईवडिलांकडे येते. मला कोणीच का काही सांगितलं नाही, इतकं सगळं घडूनही. तेव्हा आई म्हणते आधीच परिस्थिती इतकी खराब आहे, तुला ऐकल्यावर धक्का बसेल म्हणून सांगितलं नाही. आजी म्हणते म्हणूनच तर मी तुला सांगितलं. नानासाहेबांची तब्येत खालवते, त्यांना चक्कर आल्यासारखं होतं, ते खुर्चीत मटकन बसतात. मग सगळेजण त्यांना सावरायला धावतात. नाना तुम्ही काळजी करू नका असं शर्वरीही त्यांना धीर देत असते. इकडे सौमित्र पळून गेला म्हणून ऐश्वर्याही खचून गेलेली असते. सयाजी एका व्यक्तीला फोन लावतात आणि सौमित्राला शोधायचं आणि त्याला मारून टाकायचं असं म्हणत असतात. मग तो फोन ऐश्वर्या घेते. त्याला मी माझ्या हाताने मारेल, माझ्यासमोर जिवंत घेऊन या असंही त्या माणसांना ती काम सांगते. घरी सगळेजण काळजीमध्ये असतात, सगळेजण वाट बघत असतात जानकी आणि ऋषिकेशची येण्याची. ते दोघंजणं येतात. सगळ्यांना उत्सुकता लागलेली आहे तिथे काय घडलंय म्हणून. मग सगळेजण त्यांच्याजवळ जातात. नाना विचारतात काय झालंय, तू सांगतोयस काय? तेव्हा ऋषिकेश काहीच बोलत नाही. आजी म्हणते आले मोठा तीळ मारून, तुम्हाला नको सांगत होते तर मग निघाले होते सोयरीक जुळवायला. हे सगळं जे काही घडलं ते ऋषिकेश आणि जानकीमुळेच घडलं. तेव्हा नानासाहेब म्हणतात तिथे काय घडलं ते सांग ऋषिकेश. तेव्हा ऋषिकेश म्हणतो त्यांनी तुम्हाला निरोप दिला आहे, आपली मैत्री कायमची संपली. मग जानकी सांगू लागते त्यांनी सौमित्र भाऊजींना मारण्याचीही धमकी दिलेली आहे, ते जिवंत सोडणार नाही असंही बोलले. हे ऐकता क्षणी नानांना खूप मोठा धक्का बसला आणि सुमित्राला तर उभेही राहावं इतकी तिचे हातपाय गळून पडले. मग सगळेजण तिला खुर्चीत बसवतात. सगळेजण इकडे खूप काळजीत असतात. आता पुढे काय करायचं कुणाला काही उमजत नसतं.
तिकडे नानांचीही तब्येत पुन्हा खराब खराब झाली. जानकी आणि ऋषिकेशला काय करावं तेही सुचेना. आजी आरोपांवर आरोप दोघांवरती लावताय. गावभर तुमच्या दोघांमुळे नाक कापले नानासाहेबांचं. तुम्हीच दोघंजण आहे ह्या सगळ्या गोष्टींना कारणीभूत म्हटल्यानंतर ऋषिकेश आणि जानकी खचून गेलेले असतात. ऐश्वर्याचा संताप झालेला असतो. ती घरातल्या सगळ्या वस्तू फेकझोक करू लागते. तिच्या मैत्रिणी म्हणतात, खरंच तुझा कोणीही विचार केला नाही, त्यांनी फक्त त्यांच्या स्वार्थाचा विचार केला. दुसरी मैत्रीण म्हणते, असं भडकवू नको अगं, लग्नाआधीच कळलं ते योग्य झालं ना, लग्नानंतर कळलं असतं तर काय झालं असतं? मला तुझ्याबद्दल खूप वाईट वाटतंय. असं म्हटल्या म्हटलं ती त्या मुलीच्या कानाखाली सणकण लावते. माझ्याबद्दल कधीही कोणी वाईट वाटून घ्यायचं नाही आणि माझ्यावर दयाही करायचं नाही. मी सयाजीरावची मुलगी आहे, मी कधी हारत नसते आणि समोरच्यालाही मी हरवूनच दाखवेल. मी खचत नाही. आता समोरच्याला ह्या सगळ्या गोष्टींचा हिशोब द्यायला मी लावेल. तिने आता एक युक्ती लढवली आहे. प्रेमाचं नाटक करून ती सौमित्राच्या घरी जाते. तिथे सगळ्यांसमोर म्हणते, मी मनाने ह्या घरात विखे पाटील म्हणून माझं मन गुंतलं आहे, माझा पाय ह्या घरातनं निघायलाच तयार नाही, मलाच तुमच्या सगळ्यांचा खूप लळा लागलेला आहे. असं म्हटल्यानंतर ती एक प्रस्ताव मांडते. माझी एक इच्छा आहे, मला ह्या घरातच राहायचं आहे, सारंगशी मला लग्न करायचं, मग मीही रणदिवे म्हणून तुमच्या घरात राहील. सारंगला खूप मोठा धक्का बसतो. घरातल्यांच्या जरा जीवात जीव येतो की गावासमोर आपलं नाक कापलं जाणार नाही. पण जानकी म्हणते, सारंग भाऊजी तुम्ही कुणाच्याही दबावाखाली येऊ नका आणि कुणासाठी लग्नही करू नका. तुमची स्वइच्छा असेल तरच निर्णय घ्या, वेळ घ्या हवं तर, घाई करू नका निर्णय देण्याची. असं बोलत ती ऐश्वर्याकडे बघते. ऐश्वर्याने टाकलेला डाव हा जानकीच्या लक्षात आलेला आहे. पण पुढे काय होणार पाहण्यासाठी आपण लव्हली स्वरा चॅनलला नक्की भेट द्या, म्हणजे पुढचा व्हिडिओ तुम्हाला लवकर पाहायला मिळेल.